नमस्कार मित्रांनो, मी आहे RK बोर गोट फार्म वरती. इथं कैलास कछवा सरांचा हा फार्म आहे आणि मी तुम्हाला सांगतो, प्युअर आफ्रिकन बोर वरती जर कोणाला काम करायचं असेल तर हा फार्म तुमच्यासाठी फार महत्वाचा आहे. इव्हन shelipalanमध्ये प्रत्येकाला पाहावा असा फार्म आहे. कैलास सर माझ्यासोबत आहेत. ह्या फार्मची एक टूर करूया आपण, एक फेरी मारू आणि कैलास सरांसोबत गप्पा पण मारूया की त्यांनी कोणते बोर ठेवलेले आहेत. बघा, पाच लाखाचा ब्रीडर आहे, एक एक लाखाचं पिल्लू विकल्या जाते. तुम्हाला पंचवीस हजाराची पण पिल्लं पाहायला भेटतात. म्हणजे नेमकं आफ्रिकन बोरचं शेळीपालन असतंय कसं, त्याच्यात पैसा कसा येतो आणि सांभाळत्या कसं जातं, सरांकडून माहिती घ्या. सर नमस्कार, चॅनलवरती मनापासून स्वागत.
नमस्कार सर, नमस्कार.
आता दोन मुख्य शेड, हा जमिनीवरचा खालचा आणि तो एलिव्हेटेड, ह्या शेडच्या संदर्भात आणि त्या शेडच्या संदर्भात पहिले मला सुरुवात सांगा, कितीपासून केली होती, आता कशी संख्या आहे?
धन्यवाद satish sir, तुम्ही इथं आलात आमच्या शेडवर आणि आमच्या शेड शेडची संपूर्ण माहिती तुम्ही सर्वांना सर्वांपर्यंत पोहोचवत आहात, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आणि आमचा शेड, आमच्या शेडचं प्रथम नाव सांगतो. आमच्या शेडचं नाव R K Boer goat farm. R K Boer goat farm हे आमच्या वडिलांच्या नावावरून आम्ही या शेडला नाव दिलेलं आहे.
बरोबर
माझ्या वडिलांचं नाव आहे रामलाल कछवा आणि हा संपूर्ण शेडचं मॅनेजमेंट, नियोजन हे सगळे माझे वडील आणि माझा जो भाचा आहे राहुल पुरे, हे दोघं जण बघतात.
बरोबर
तर या शेडचं सगळं श्रेय करण्यामागचं पूर्ण वडील आणि भाचा हे दोघांना जातं. मी फक्त या शेडचं ऑल ओव्हर बाहेरचं बाहेरचं मॅनेजमेंट बघतो फक्त.
मॅनेजमेंट बघता समजा सगळ्या गोष्टी समजा. आपण फिरून बघूया सध्या कोणकोणती जनावर आहेत, कशी आहेत, त्या संदर्भामध्ये एकदा थोडक्यात माहिती, एकदा एक एक कप्प्यानुसार एकदा आम्हाला सगळी माहिती सांगा.
satish sir, हा जो ब्रीडर आहे, हा ब्रीडर जो जो आपण उल्लेख केला होता माग आता पाच लाखावाला, तो हा ब्रीडर दोन महिन्या दोन महिन्याचं पिल्लू असताना हा ब्रीडर आम्ही खरेदी केला होता.
पाच लाखावाला. हा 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 बरं.
जसं आपण बघू शकतो याची क्वालिटी काय आहे.
हा हा हा
हा भारतातील जेवढे पण आपल्याकडे फुलब्लडचे ब्रीडर आहेत त्यापैकी बेस्ट ब्रीडर आहे आणि याच्या पिल्लांना पूर्ण भारतातून माहिती मागणी येते येत असते.
हा अच्छा,
या मेलची पिल्लं घेण्यासाठी खूप उत्सुक आहेत.
त्याचं नाव काय?
या मेलचं नाव आहे R D x.
R D X.
हो,
अच्छा, फुल ब्लड लाईन मधला आहे.
फुल ब्लड
अच्छा ठीक आहे. आता ह्या कप्प्यातल्या ह्या तीन माद्या.
सर. ह्या आपल्याकडील फुल ब्लड माद्या आहेत तिन्ही पण.
अच्छा,
त्यापैकी प्रत्येक शेळीने तीन तीन पिल्ले दिलेले आहेत.
ह्या तिघींनी पण.
हा, आणि या शेळ्यांचे जे झालेले पिल्ले आहेत किंवा होणारे पिल्ले आहेत यांना खूप ना खूप चांगल्या प्रमाणात मागणी आहे, कारण त्यांचं वजन वाढ खूप चांगल्या प्रमाणात येतं.
बर,
आणि यांचे जे पिल्ले आहेत त्याला जवळ कमी जास्त करून लाखाच्या आसपास पिल्लं जातातच.
ह्या तीन माद्याची
या तीन माद्याची अजून माझ्याकडे अशा सतरा माद्या आहेत लहान मोठ्या फुलब्लडच्या.
टोटल. अच्छा, म्हणजे लाख प्लसला पिल्लू जातच, विकायला काय प्रॉब्लेम नाहीये.
हा, जातात जातात, काही अडचण नाही.
पुढच्या कप्प्यामध्ये
या आमच्या मी दोन हजार वीस एकवीस मध्ये निमकरच्या फार्मवरून एक पंधरा शेळ्या खरेदी केल्या होत्या.
हम्म
त्यापैकी काही जुन्या शेळ्या निमकर फार्मच्या शेळ्या आहेत आणि या शेळ्यांचे जे झालेलं प्रोडक्शन आहे फुल ब्लड मेल पासून ते पण यामध्येच आहे. हे आमचं घरचं प्रोडक्शन आहे. यांची जी पिल्लं आहेत ते आपण फर्स्ट सेकंड थर्ड जनरेशन अशा प्रा असे सांगू शकतो. आणि त्यांच्या किमती मिनिमम हजार रुपये किलोपासून पुढे सुरू होतात मेलच्या.
तीन चार महिन्याचं पिलू सरासरी तुम्ही कितीला देता आता ह्या तुमच्या इथल्या फार्मचं?
सरासरी वीस हजारापासून आपल्याकडे जनरेशनचं पिल्लू स्टार्ट होतं, हजार रुपये किलोपासून, किंवा ज्याला लमसम आपण तीन महिन्याचं पिल्लू वीस हजारापासून धरत चालू मेलचं पिल्लू, आणि फिमेलचे पंधराशे रुपयापासून भाव असतात.
वीस हजारापासून समजा. बर बर अच्छा. आता पाठीमागच्या कप्प्यातले जे आहेत ते यांच्या संदर्भात.
या ज्या या सरस हे सर्व टोटल आपलं होम प्रोडक्शन आहे आणि आता सध्या सगळ्या प्रेग्नेंट मध्ये आहेत, सगळ्या गाभण मध्ये आहेत.
हा सगळ्या गावामध्ये सर काशेला पण लागल्यात.
आणि ह्या इम्पोर्ट मेलच्या आणि निमकर टॅग नंबरच्या फिमेल्स त्यांच्या मादे आहेत. याच्यामध्ये काही फर्स्ट जनरेशन काही सेकंड जनरेशन अशा मादे आहेत.
बर. बिटलचे काही तीन चार पिल्ले दिसले होते मला पलीकडे, त्याचं कसं आहे?
सर माझ्याकडे याच्या अगोदर कमसे कम तीस चाळीस बिटलच्या शेळ्या होत्या आणि काय व्हायला लागलं, माझ्याकडे बिटलच्या शेळ्या जास्त होत्या आणि बोरच्या पण जास्त होत्या.
बर बर
तर बिटलच्या प्रमाणात बोरला खर्च मला थोडा कमी येतो, बिटलचा थोडा खर्च वाढला आणि जागा जागेचा थोडा प्रॉब्लेम व्हायला लागला, कारण माझ्याकडे शेळ्याची क्वांटिटी वाढत गेली. दोन हजार सतरापासून आपण फार्मची सुरुवात केली, तर आतापर्यंत बऱ्यापैकी आपण पिल्ल पण पिल्लांचा सेल केला, बिटलचा आणि बोरचा दोघा दोन्हीचा पिल्लांचा सेल केला.
हा
पण माझ्यांना जागा जास्त पुरत नव्हती आणि शेडचं मॅनेजमेंट थोडं विस्कळीत व्हायला लागलं, त्याच्यासाठी मी बिटलच्या कमी केल्या, कारण बिटलपेक्षा मला बोरमध्ये दोन पैसे शिल्लक भेटायला लागले, त्याच्यामुळं बिटल कमी करून बोरच्या संख्या वाढवली.
म्हणून बिटल कमी केल्या. बिटलचे फक्त तीन चार पिल्ले आहेत समजा आता सध्या त्यातले.
हां, बिटलचे एक ज्या मी माद्या विकल्या ना त्यांचे लहान पिल्लं होते चांगल्या क्वालिटीचे.
आता आपण काय करू, वरचा जो शेड आहे तिथे तुमचे पिल्ल आहेत तर ती पिल्ल बघूया.
हो हो
मित्रांनो हा जो शेड आहे हा त्यांचे मुख्य ब्रीडर आणि काही माद्यांच्या संदर्भात, आणि पाठीमाग जो आहे मदर स्टॉकवाला तो जो शेड आहे तो पिल्लांसाठी आहे स्पेशल एलिव्हेटेड.
मदर स्टॉक.
त्याच्या खाली कोंबड्या पण आहेत, तुम्हाला फिरून दाखवतो. कैलास सर एकदा इकडच्या शेडमध्ये जाऊ. शेडच्या बाहेर एक ऊन, शेळ्यांना ऊन देण्यासाठीचा जो कप्पा असतो तो त्या स्वरूपात इथं सोडण्यासाठी केलेले आहेत. तर इथं पिल्लांच्या संदर्भात जरा गव्हाणीविषयी माहिती सांगा ना, किती थोड्या उंच गव्हाणी केल्यात, कशा स्वरूपाचं काय आहे?
सर ह्या गावाने करण्याचा उद्देश बघा, जर ज्यावेळेस आपण त्यांना चारा टाकतो त्यावेळेस हिरवा चारा आपण इथं टाकतो या या स्पेसमध्ये.
हम्म वरच्या
हिरवा चारा टाकल्यानंतर शेळ्या काय करतात, त्याच्यात पाय देऊन इथं पाय देऊन ह्या इथं हिरवा चारा खातात.
हा
नॉर्मली बंदिस्त शेडमध्ये काय होतं, शेळ्यांचा व्यायाम कमी प्रमाणात होतो.
बरोबर आहे.
जर असा उंच उंचीवर थोडं बांधून ठेवलं ना, शेड असं उंचीवर बनवलं तर शेळ्यांना काय होतं, इथं पाय देऊन ते थोडक्यात शरीराला ताण देऊन इथं खातात.
हा
हा इथं तर त्याच्यामुळे काय होतं, शेळ्यांचा आपोआपच व्यायाम होऊन जातो.
वरती खाता येतं समजा,
आणि याचा मेन उद्देश काय आहे, तर खाली जमीन पडलेलं शे शेळ्या जमिनीवर पडलेलं जास्तीत जास्त खात नाही.
म्हणून आदर राहतं.
तर वर असल्यानंतर शेळ्या काय करतात, पूर्ण खाऊन घेताना थोडंफार जे पडलं ते इथं पडतं खाली, त्याच्यामुळे तुमचं वेस्टेज झिरो टक्के होतं, त्याच्यामुळे तुमचं वेस्ट जात नाही आणि शेळ्यांचा व्यायाम पण होतो.
बरोबर. वर वरती एकदा जाऊया, पिल्ले बघू. काही कोंबड्या आहेत कैलास सरांच्या फार्मवर. त्या पाठीमागं बघा गावरान कोंबड्या ज्या सोडलेल्या आहेत, तुम्हाला दिसायला का?
सर या कोंबड्या ठेवण्याचा उद्देश काय आहे, याच्यामध्ये जे गोचीड असतात आपले गोचीड वगैरे ते असे किंवा आळ्या किंवा विंचू ह्या गोष्टीचा आपोआपच प्रादुर्भाव कमी होऊन जातो, कारण कोंबड्या या कोणत्याच गोष्टीला ठेवीत नाही.
हा हा बरोबर आहे. कीटक किंवा बारके जे काही किडे वगैरे आहेत ते सगळे खाऊन जातात समजा, शिदड गोचीड ह्या सगळ्या गोष्टी.
हा सगळे सगळे
आता हा एलिव्हेटेड आहे म्हणजे वरती उंचावरचा. इथून आम्ही आता पायऱ्यानं वर जातोय. इथं सगळी आहेत पिल्ल. त्या शेडच्या आतमध्ये बघा मेडिसिन बॉक्स एंट्री केल्याबरोबर पहिला. इथून सगळ्या पिल्लांची एकदा माहिती सांगा कैलास सर.
सर माझ्याकडे ना प्रत्येक वयानुसार वयोमानानुसार प्रत्येक पिल्ल वेगवेगळे ठेवल्या जातात. जसे मेल त्यांच्या वयानुसार वेगवेगळे, फिमेल वयानुसार वेगळ्या, पाठी वेगळ्या, लहान पिल्ल वेगळे. तीन महिन्यापासून तर सहा ते सात महिन्यापर्यंतचे पिल्ल आहे त्याच्यामध्ये. जे आपल्याकडं जे पण कस्टमर येतात त्यांच्यासाठी विक्रीसाठी हा कप्पा असतो, ते बघतात, त्यांना जे आवडलं ते याच्यातून घेऊन ते विक्री घेऊन जातात.
सगळे हे जे पिल्लू आहे खाली सर, आता जे तुमच्याकडे बघायले ह्या पिल्लाची लाईन कुठली आणि याची किंमत काय राहते, वय काय अंदाजे?
हा सर. सर हे पिल्लू मेल मेल करडू आहे, हे सात महिन्याचं आहे.
हा
आज याचे वय सात महिने आहे.
बर
त्याला मी तुम्हाला दाखवतो. सर या पिल्लाचं वैशिष्ट्य असं आहे,
हा
हे पिल्लू फुलब्लड म्हणून आपण याला म्हणजे आफ्रिकन बोरमध्ये जे सगळ्यात वरच्या लेवलचे ॲनिमल्स असतात त्यापैकी एक हे पिल्लू आहे.
हम्म
या पिल्लाची वजन वाढ खूप स्पीडने झालेली आहे. जवळजवळ सात महिन्याचं नर आहे, पन्नास ते पंचावन्न के जी याचं वेट आहे सात महिन्यामध्ये.
सात महिन्यामध्ये ते पिल्लू दिसतात दिसायला तशा तब्येतीनं.
आणि हा आणि याचा बाप आर डी एक्स आणि याची आई फुलब्लड फिमेल आहे.
याची किंमत काय लागते बरं आता?
याची किंमत आतापर्यंत मला दोन लाखापर्यंत याला मागणी आलेली आहे, पण मला मी सध्या तरी ह्या मेलला विक्री करण्याचा माझा विचार नाही आहे, कारण याच्यापासून मला खूप चांगले चांगले पिल्लं येणार आहेत.
बर बर बर
त्याच्यामुळे मी माझा असा विचार आहे की याच्यापासून काही पिल्लं घेऊन मग याची विक्री करावी.
अच्छा ठीक आहे. दुसरं ह्याच्यातलं जर समजा एखादं द्यायचं म्हणलं, आता इथं बरेच पिल्ले आहेत, त्यातलं कोणतं जर एखादं द्यायचं म्हणलं तर काय किंमत राहील?
हे पिल्लं आहे सर, हे जनरेशनचे पिल्लं आहे सरासरी आपल्याकडे हे तीन महिन्याचं पिल्लू आहे सर.
अच्छा, हे वालं याची काय किंमत?
हा हे आपल्याकडे सेकंड जनरेशनचं पिल्लू आहे.
हा
याची सरासरी किंमत वीस ते पंचवीस हजारापर्यंत याची किंमत होईल. याच्या वजनानुसार हजार रुपये किलो प्रमाणे आपण विक्री करतो.
वीस ते पंचवीस हजार रुपये.
हो, जनरेशनचे पिल्ल आहेत. यांची वजन वापर खूप आहेत. हे आता तीन महिन्याचं पिल्ल आहे. तीन महिन्यामध्ये याचं मिनिमम वीस ते पंचवीस किलोच्या जवळपास वजन वजन वाढ आहे.
अच्छा, ठीक.
तुम्ही क्वालिटी बघू शकता याची.
नाही ते पाहिलं कीच लक्षात आली ना. लोक काही ना युट्यूबवर सगळी दुनिया पाहिलेली आहे, बघणारे लोक लय हुशार येत, सगळं बघते, तर त्याच्यामुळे त्यांना विस्तृत सांगायची गरज नाही, पण त्यांना दाखवणं खूप गरजेचं आहे. मी वाईड अँगल कॅमेरा घेतला मित्रांनो मुद्दाम तुमच्यासाठी की प्रत्येक गोष्ट इथे तुम्हाला स्पष्ट स्वरूपात दिसावी. आता हे वालं पिल्लू समजा, हे बी तीन महिन्याचं आहे.
हे तीन महिन्याचं पिल्लू आहे सर. या पिल्लाचं नोज, याच्यामध्ये बघण्यासारखी गोष्ट असते, या या पिल्लाची नोज मार्किंग खूप सुंदर आहे. याचे शिंग, याची बनावट, याची लेंथ, आणि ज्यावेळेस आपण ब्रीडर खरेदी करतो ना त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागत असतात. आपल्याला त्याची लेंथ, त्याची चेस्ट, त्याची शिंग, त्याची चेहऱ्याची ठेवण, या सगळ्या गोष्टी आपल्याला अगोदर पारखून घ्याव्या लागतात.
बरोबर, सगळ्या गोष्टी करेक्ट. जाऊया दुसऱ्या पिल्लांकडे थोडं. आता हे झाले तीन महिन्याचे किंवा त्याच्यापेक्षा मोठे. आता इथून सगळे कप्पेच आहेत मित्रांनो, तुम्हाला लक्षात आले. गव्हाणी बघा, गव्हाणीची रचना पण आता थोडक्यात त्यांनी ते प्लास्टिकच्या फायबरच्या शीट लावल्यात, आधी लोखंडाच्या होत्या. ह्या भागामध्ये थोडंफार पिल्लांच्या संदर्भात
सर, ह्या ह्या कप्प्यामध्ये आपल्याकडचे जेवढ्या पण फिमेल आहेत, फिमेल करड आहेत, ते सगळे एकत्र ठेवण्यात आले.
हम्म सगळे फिमेल सगळे इथे.
हा फिमेल करड जसे वयानुसार यामध्ये तीन महिन्यापासून तर सात ते आठ महिन्यापर्यंत सगळे फिमेल करड आहेत.
हा बर, फिमेलची काय रेंज येते आपल्याला जर विक्री करायची झाली?
याच्यामध्ये फिमेल पंधराशे रुपये किलो प्रमाणे आपण विक्री करतो सर.
बरं,
आणि तीन महिन्याची फिमेल आपण मिनिमम तीस हजारच्या पुढे देतो.
तीन महिन्याची तीस हजाराच्या पुढं.
हा,
ठीक आहे,
बाकी तुम्ही बघू शकता. मी एक मिनिट.
एकदा जाऊ ना कप्प्यातच जाऊया आपण, कारण कसं आहे लोकांना हा सूर्य हा जयद्रथ.
बरोबर.
बघा सगळ्या फिमेल आहेत हा, म्हणजे जे मादी पिल्ल आहेत आफ्रिकन बोर मधली. कैलास सर घेऊन येतात उदाहरणार्थ एक सॅम्पल तीन महिन्याच्या पुढचं. आता याचं वय काय?
ही आता ही आठ महिन्याची मादी आहे सर.
बरं,
क्वालिटी बघा, अजून प्रेग्नेंट नाहीये.
हा हा हा. हे मध्ये कसं काय आलं इकडून? याला इकडेच ठेवलंय काय बिटलोच?
हे बिटल आमच्याकडे एक एकच राहिली होती, तेवढी एकच आहे आता सर सध्या.
नर तिकडे चार पाच आहेत आणि एक मादी ह्या इथे ठेवलेली आहे.
हा
बोर क्रॉसच्या पण आहेत का आपल्याकडे?
हा दोन गावरानपासून गावरान गावरान आणि क्रॉसचा रिझल्ट कसा होतो हे दाखव दाखवण्यासाठी
गावरानपासून उस्मानाबाद किंवा गावरानपाशी क्रॉस केले. ते आरडीएक्सचा रिझल्ट आहे का दुसरा आहे?
हार्ड यायचं
आरडीएक्सचा आहे ना,
सर. गावरान शेळ्या आणि आफ्रिकन बोर मेल यांचं संगम करून तयार झालेलं पिल्लू हे आपल्याकडे जे लोक व्हिजिटला येतात ते सर्वांना दाखवण्यासाठी या दोन पाटी आपण ठेवलेल्या आहेत.
मुद्दाम ठेवलेले आहेत सगळे.
यांच्या वजनवाढीमध्ये फरक काहीच नाही, फक्त चेहऱ्यामध्ये यांचा ब्राऊनच्या ऐवजी ब्लॅक कलर कलर आलेला आहे.
बरोबर, बाकी सगळी बोरच दिसते ती.
बाकी पूर्ण ठेवण बोरचीच आहे आणि वजनवाढी खूप छान आहे.
हो, लक्षात आलं. तर माझ्याकडे पण भरपूर, म्हणजे मी दोन तीन चार वर्षापासून क्रॉस केलेले आहे ना, त्याच्यात पण असेच रिझल्ट आहेत. चालते. हे बिटलचं किती महिन्याचं आहे?
हे सहा महिने
आता इकडं
या फुलब्लडच्या माद्या आहेत सर.
बर.
त्यामध्ये ही मादी फुलब्लडची मादी आहे.
हा
हिचं वय पंधरा महिने वय येईल.
बर.
ही आता प्रेग्नेंट मादी आहे. आणि या क्वालिटीच्या आपल्याकडे जवळजवळ लहान मोठ्या सतरा सतरा मादे आहेत.
आता ही किती महिन्याची आहे?
पंधरा महिन्याची.
पंधरा महिन्याची मादी आहे.
अजून तिचे दात बघू शकता सर तुम्ही. आता शिकला
हा, चौथ्या दातावर, चार, हो.
चौथा दात काढती ती.
अच्छा, आता ही सेल साठी का कसं?
नाही, ही सर मदर स्टॉक मधली फिमेल आहे.
हे आपल्या मदर स्टॉक मधली आहे समजा.
यांची करडं आपण विक्री करतो.
बर.
ही पण फुलब्लडची मादी आहे सर आणि ती पण फुलब्लडची.
हा हा.
जो मगाशी आपण मेल बघितला होता त्या मेलची ही आई आहे.
आर डी एक्स नाही, हा ती खालचा मेल बघितलेला इथला.
नाही तो हा ट्रिपल आर नाव आहे त्या मेलचं.
बर बर बर.
त्या मेलची ही मादी आई आर डी एक्स आणि ह्या फिमेलचा तो मेल आहे मगाशी बघितलं सर.
बच्चा.
या आर के बोर गोट फार्म मधल्या फुलब्लडच्या माद्या आहेत आमच्या.
हा,
तर यांची क्वालिटी आपण बघू शकतो सर. क्वालिटी आपण बघू शकता कशी आहे फिमेलच्या. ही आता बारा महिन्याची पाट आहे सर. ही प्रेग्नेंट आहे.
लावली का ती?
हा, ही प्रेग्नेंट आहे आता जस्ट क्रॉस केलेली आहे.
बर बर बर.
आणि या जवळजवळ आठ महिन्याच्या आसपासच्या मागे आहेत सर.
हा,
क्वालिटी आपण बघू शकता यांची कशी आहे.
आता ह्या ह्या विक्रीसाठी आहेत का?
लेंथ वगैरे ह्या सध्या विक्रीसाठी नाही आहेत सर, पण यांची होणारे करडं आपण विक्री करू सगळं.
हा, अच्छा. मित्रांनो, एक एक गोष्ट मी तुम्हाला कैलास सरांच्या फार्मवरली दाखवली. छोटी छोटी पिल्लं, प्रत्येक पिल्लांचा कप्पा, प्रत्येक पिल्लांचं संगोपन, ह्या सगळ्या गोष्टी. आणि विशेष म्हणजे त्यांचे जे काही बोकड आहेत फुल ब्लड लाईनचे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सुंदर पद्धतीने इथं बनवल्या आहेत. आणि दोन कप्पे आहेत, एक म्हणजे पिल्लांसाठी त्यांचा एलिव्हेटेड हवाला शेड आणि दुसरा जो तुम्हाला समोर दिसतोय तो खाली बैठ्या स्वरूपात बनवलेला तो जे काही मदर स्टॉक आहे त्या मदर स्टॉकसाठीचा. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मी तुम्हाला पत्ता आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. व्हिजिट जर करायची असेल आणि ज्याला बोरवरती खरंच काम करायचं आफ्रिकन बोरवरती, त्यांनी येऊन व्हिजिट करा. बाकी मोबाईल नंबर आहे, पत्ता आहे. अजून काय तुमच्या जर कमेंट असतील, काही प्रश्न असतील तर मला खाली कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला नाही तर लाईक करा, कारण हे सगळं वैभव तुमच्यासाठी फार मेहनतीनं व्हिडिओ शूट करून टाकतो. तर एक लाईक करायची, एक तर व्हिडिओसाठी करा, कैलास सरांच्या मेहनतीसाठी करा, माझ्या इथं येण्यासाठी करा किंवा ह्या बोकडासाठी करा, तुम्हाला जशासाठी वाटतं त्यासाठी करा, पण लाईक करा. धन्यवाद.